जे सरकी भुसा वापरत होते ते पूर्णपणे बंद करून आता आपल्याकडे शेतकरी आहेत ते सगळे गोळी पेंड नुसता वापरून दूध घेत आहेत. मी प्रज्योत दिपक शेट्ये, राहणार सावर्डे, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. माझं सावर्डे ते वारणा बाजार समोर जय हनुमान ट्रेडर्स या नावाने पशुखाद्याचे दुकान आहे. आम्ही पहिला दुसऱ्या कंपनीचे पशुखाद्य विकत होतो, बऱ्याच कंपनीचे. परत कोळेकर साहेबांची भेट झाली आणि आम्ही कन्हैयाचे थोड्या प्रमाणात पशुखाद्य घ्यायला सुरुवात केली. जसजसं शेतकऱ्यांना दिलं ट्रायलला, जसं शेतकऱ्यांचा चांगला प्रतिसाद मिळाला, आम्ही 10 बॅगा 15 बॅगापासून चालू केलं ते विकायला. हळूहळू आता 1-2 वर्षात आम्ही 500 ते 600 बॅगापर्यंत विकायला चालू केले आणि सगळ्या शेतकऱ्यांचा चांगला प्रतिसाद यायला लागला आहे आणि प्रोडक्ट एकदम चांगल्या क्वालिटीचे आहेत. कन्हैय्या डायमंड असू दे, त्रिवेणी असू दे, सुप्रीम गोल्ड असू दे, kanhaiyya gold, परत जननी गाभण काळासाठी, परत लहान वासरांचं बुस्ट, एकदम चांगल्या प्रकारचे प्रोडक्ट मिळतात आणि माल पण एकदम चांगल्या उच्च दर्जाचा मिळतो आहे. आणि शेतकऱ्यांना सगळ्यांना दिल्यापासून शेतकऱ्यांचं दूध व उत्पादन वाढले आणि कमी खर्चात बाकीचे इतर रॉ मटेरियल जे वापरावं लागत होते ते वापरावं लागत नाही. फक्त गोळीमध्ये आपण एक 10-15 गोटे असे चालू केले, जे सरकी भुसा वापरत होते ते पूर्णपणे बंद करून आता आपल्याकडे शेतकरी आहेत ते सगळे गोळी पेंड नुसता वापरून दूध घेत आहेत आणि त्यांचा महिन्याचा खर्च 10 ते 15 हजार कमी येऊन उत्पन्नात वाढ झाली आणि दुधात पण 20-25 लिटर महिन्याकाठी दिवसाकाठी वाढ झालेली आहे. शेतकरी डायमंड स्टॉक हो कंपल्सरी मागतच, ते दुसरं प्रोडक्ट वापरायला तयार होत नाही त्याच्या अगेन्स्ट. त्रिवेणी असू दे, डायमंड असू दे, प्रोडक्ट मागून घेऊन जातं, परत दुसऱ्या गोट्यावर ॲडजस्ट करून द्या म्हणते, पण दुसरं प्रोडक्ट नको. फॅट वाढते, दूध वाढते, सोबत SNF पण वाढतो. तर कंपल्सरी गाईची फॅट 3.5 ते 4, 4.0, 4.2 अशा कंपल्सरी फॅट आहेत डायमंडमध्ये. त्रिवेणीची पण 4पर्यंत फॅट लागते, SNF पण 8.5, 8, 8.8च्या लेवलला सगळ्यांचा कंपल्सरी आहेच. सर्वांनी कन्हैय्या कंपनीचे प्रोडक्ट वापरायला पाहिजेत, कारण का ते आता सरकीचे दर इतके भयानक वाढतात, 1-2 महिने रेट कमी राहतात, परत भुसा असू दे, इतर सुग्रास असू दे, काही पण असू दे, रेग्युलर रेट राहत नाही.